शिर्डी नगरपरिषद निवडणुकीचा रणसंग्राम आता अंतिम आणि निर्णायक टप्प्यात येऊन पोहोचला आहे. प्रचारासाठी अवघे शेवटचे 2 दिवस उरले असल्याने निवडणुकीच्या धामधुमीत प्रचंड वाढ झाली आहे. यातच प्रभाग क्रमांक 2 मधील अपक्ष उमेदवार सतिष गोंदकर यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली असून त्यांचा झंझावात सध्या संपूर्ण प्रभागात चर्चेचा विषय बनला असून तेच रेकॉर्ड ब्रेक मताधिक्याने निवडून येणार आहेत अशी प्रभागात चर्चा आहे. उमेदवार सतिष गोंदकर मतदारांच्या प्रत्येक दारापर्यंत पोहोचत आहेत. प्रभागातील प्रत्येक गल्लीबोळातून आणि घराघरात जाऊन ते मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या या प्रचार मोहिमेत महिलांचा सहभाग लक्षणीय आहे. असंख्य महिला समर्थक त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून घरोघरी फिरत आहेत आणि मतदानाचे आवाहन करत आहेत. भेटीगाठीत सतिष भाऊ तुम्हीच आमचे नगरसेवक, बिनधास्त रहा, आमचे मत तुम्हालाच असे वचन देताना मतदार दिसत आहेत. सर्वसामान्यांमधून आणि मतदारांमधून सतिष गोंदकर हे या निवडणुकीत जायंट किलर ठरणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मोठ्या प्रस्थापित उमेदवारांना ते कडवे आव्हान देत असल्याचे चित्र सध्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये दिसत आहे. गोंदकर यांनी आपल्या जनसंपर्कावर आणि वैयक्तिक गाठीभेटींवर भर दिला असून मतदारांच्या समस्या जाणून घेत त्यांनी विकासाचा विश्वास दिलाय. त्यांच्या या आक्रमक आणि नियोजनबद्ध प्रचारामुळे त्यांच्याच गळ्यात नगरसेवक पदाची माळ पडेल असे अनेकांनी बोलून दाखवले. Rashtra Sahyadri न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
भाऊचा विजय अनिश्चित आहे.
आज तुम्ही वाड्या वस्त्यावर प्रचार करत आहात आणि कसा रिस्पॉन्स मिळत आहे?
भाऊ 100% निवडून येणार याची आम्हाला पूर्ण गॅरंटी आणि खात्री आहे. प्रचंड मताने, ते पण कमी लीडनी नाही, भरपूर लीडनी निवडून येणार आहे.
आपलं काय नाव?
आतिश चंद्रभान पागिरे. हो.
तुम्ही कोणत्या प्रभागात आहे?
प्रभाग नंबर 2.
2 मध्ये.
हो.
किती लीड मिळू शकतो आपल्याला?
भाऊची लीडची गॅरंटी कोणी देऊ शकत नाही. प्रचंड लीडनी निवडून येणार आहे भाऊ.
म्हणजे एकतर्फीच निवडणूक होणार आहे.
एकतर्फी होणार 100%, याच्यात खात्रीशी शंका नाही.
उमेदवाराबद्दल?
वातावरण म्हणजे जनतेनेच निवडणूक हातात घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक 2 सतिष गोविंदराव गोंदकर यांची निशाणी किटली आहे. कारण जनतेनेच इथला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे का घरोघरातून आम्हाला, आम्ही डोर टू डोर गेलेलो आहे. त्यामधून सगळं महिला भगिनी असू, पुरुष असू, वृद्ध असू, त्यांनी नंदूभाऊसाठी म्हणजे एकदम सच्चा उमेदवार दिलेला आहे, एकदम चांगला. ते म्हणे आम्ही नंदूभाऊलाच मतदान करणार आणि ही खात्री आहे का नंदूभाऊ हे विजयी होतील.
तुम्ही एवढा निवडणूक लागल्यापासून संपूर्ण उमेदवाराबरोबर आहात आणि त्यानंतर ही संपूर्ण निवडणूक तुमच्यासमोर घडत आहे. काय काय अनुभव आले तुम्हाला निवडणुकीमध्ये?
आम्हाला बऱ्याच प्रभागामध्ये गेल्या, आम्ही 2 नंबर प्रभागामध्ये गेल्यानंतर सांगितलं का उमेदवार खरोखर चांगला आहे, ज्या अडचणी आहे ते नंदूभाऊ निवडून आल्यानंतर सोडवणार आहे.
आता आता बोला. कस काय निवडणूक, कस काय मजा येते निवडणुकीमध्ये?
खूप छान मजा येते. नंदू भाऊ माझा भाऊ आहे. तो आज सगळ्या प्रभागाचा भाऊ असल्यासारखं लोक त्याला वागणूक देत आहेत. त्याचं खूप प्रचंड मोठ्या पद्धतीने स्वागत करतायत लोक, आनंदाने त्याला आशीर्वाद देत आहेत आणि तो खूप चांगल्या मताने लीड घेईल, निवडून येईल. बाबांचेही आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहेत आणि आमच्या सगळ्यांचीही साथ त्याला आहे.
तुमचं काय नाव आहे आणि तुम्ही सगळ्यात अग्रेसर आहात प्रचारामध्ये?
मी त्याची बहीण आहे, सोनाली सचिन आत्माने, आणि तो माझा मोठा भाऊ आहे.
घराघरात जाऊन त्यांचं औषण होत आहे. खूप चांगला प्रतिसाद मिळतोय त्यांना. आम्ही सगळ्या ठिकाणी गेलो, सगळ्या ठिकाणी त्यांचं स्वागत केलेलं आहे. खूप ठिकाणी त्यांचं स्वागत झालं. त्यांना प्रचंड मताने निवडून येणार आहे.
आपल्या उमेदवाराचा प्रभाव बघता ही निवडणूक एकतर्फी होणार आहे का?
निश्चितच ही निवडणूक एकतर्फी झालेली आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही, कारण जे समोरच्या उमेदवाराविषयी असलेले लोकांचं मत आणि ज्यांनी आत्तापर्यंत केलेले जे कार्य आहे ते बघता ही निवडणूक ही नंदूभाऊच्या बाजूने झुकलेली आहे असे मी तुम्हाला निश्चितपणे सांगू शकतो.